चिखलदरा येथे दिनांक 23 मार्च 2025 रोजी तहसील कार्यालयाच्या पटांगणासमोर चिखलदरा तालुक्यातील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन व काही कागदपत्रांच्या त्रुटी सुलभ पद्धतीने कसे निवारण करता येईल, आलेल्या तक्रारीचा निपटारा सोयीस्करपणे करता यावा, याकरिता चिखलदरा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री भारसाकडे यांनी शासनाच्या आदेशानुसार रंग महोत्सव आयोजन करण्यात आले. यामध्ये राशन कार्डमध्ये त्रुटी, बँक खात्यामधील त्रुटी, आरोग्य तपासणी व बँक लिंक अशा अनेक शासकीय आभा कार्डसह विविध योजनेचे स्टॉल लागणार असल्याचे गटविकास अधिकारी भारसाकडे यांनी सांगितले आहे. धुलिवंदनानिमित्त खास कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाला महसूल प्रशासन, फॉरेस्ट विभाग, काही राष्ट्रीयकृत बँक कर्मचारी, काही आरोग्य कर्मचारी, फॉरेस्ट कर्मचारी यांचा समावेश असणार आहे. तालुक्यातील अतिदुर्गम भागातील नागरिकांचे आधार कार्ड, बँक खाते व इतर समस्यांचे निवारण या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या हस्ते निपटारा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमामुळे हजारो नागरिकांना फायदा होईल. सर्वांनी गटविकास अधिकारी यांच्या अधिपत्याखाली असलेले ग्रामसेवक, पटवारी, तहसील कर्मचारी, आरोग्य कर्मचारी व बँक कर्मचाऱ्यांचा सहभाग राहील. या कार्यक्रमाला नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. नागरिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषद मुख्य अधिकारी प्रशासनाकडून कळविण्यात येत आहे. मेळघाटातील चिखलदरा तालुक्यात या उपक्रमामुळे नागरिकांना न्याय मिळेल अशा अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. Maharashtra Star News 1 bureau chief Premdas Tayde, Melghat.
Holi सर्व जगाला प्रेमाचा आणि एकतेच्या रंगात रंगवणारा आणि वैभवशाली सांस्कृतिक पर्व. त्यातही मेळघाटात आदिवासी समुदायासोबत इतरही सर्व रहिवाशांसाठी उत्साहाचा अनंत वाहणारा धबधबा म्हणजे उत्सव आणि होळी आणि रंगपंचमी. आपल्याला हा होलिकोत्सव अर्थात मेळघाट रंगोत्सव आपल्या सर्वांसोबत साजरा करायचा आहे दिनांक 23 मार्च 2025 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी आपल्या आगमनापर्यंत. आपल्याला सर्वांना यासाठी यायचं आहे चिखलदरा येथील तहसील कार्यालयाच्या बाजूला गिरिजन हायस्कूल समोरील कवायत मैदानावर. तिथे आपल्यासाठी असणार आहेत सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी, ज्यामध्ये स्थानिक लोकनृत्य स्पर्धा, पारंपरिक वेशभूषा स्पर्धा आणि स्थानिक धान्यपदार्थापासून तयार केलेले रुचकर व पोषक पाककला स्पर्धा. यासोबतच शासकीय सेवांचा मिलाफ या ठिकाणी असणार आहे, ज्यामध्ये आधार कार्ड काढणे, त्याची सीडिंग करणे, पोस्ट बँकेद्वारे तातडीने खाते काढणे, वेगवेगळ्या योजनांच्या लाभासाठी विविध योजनांचा निधी मिळण्यास येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी बँक खाते पडताळणी करणे, त्यांची eKYC करणे, यासाठी रेशन कार्ड विभक्तीकरण करणे, जॉब कार्ड विभक्तीकरण करणे, या आणि अशा विविध सेवा या ठिकाणी देण्यात येणार आहेत. सोबतच आरोग्य विभागाच्या वतीने असंसर्गजन्य आजारांची तपासणी, नेत्ररोग तपासणी, मौखिक आरोग्याची चाचणी आणि आयुष्यमान भारत कार्डाचे गोल्डन कार्डमध्ये परिवर्तन करण्यासाठी देखील कॅम्प या ठिकाणी घेण्यात येणार आहे. माझी सर्व मेळघाटमधील नागरिकांना असे आवाहन करतो की आपण सर्वांनी जे जे आता बाहेरगावून या ठिकाणी आपल्या मूळ गावी आले असतील त्यांनी 23 तारखेला या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, ह्या सेवा आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून घ्याव्या आणि आपले दैनंदिन अडचणी सोडवण्यासाठी स्वतःला आणि आम्हाला देखील सहकार्य करावं.
ठिकाण आणि वेळ सर, ठिकाण आणि वेळ.
धन्यवाद. याचं ठिकाण गिरिजन हायस्कूल समोरील कवायत मैदान, तहसील कार्यालयाच्या बाजूला चिखलदरा आणि दिनांक असणार आहे 23 मार्च 2025, वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी आपल्या आगमनापर्यंत. धन्यवाद.
ओके.
मोठं झालं का जास्त?
नाही.